आणि एक मुलगी कॉलेजमधील दिवस म्हणजे आयुष्यातील एक वेगळीच मजा असते. नव्या ओळखी, नवे मित्र, मैत्रिणी, भविष्याची स्वप्न आणि कधीतरी नकळत झालेलं प्रेम. ही एक अशीच कथा आहे जिथे एक मुलगी दोन मुलांच्या आयुष्याचा भाग बनते आणि त्यांच्यात प्रेमाचे नवे समीकरण तयार होते. सुरुवात. श्रुती, एक हुशार आणि मनमिळाऊ मुलगी, तिच्या पहिल्याच दिवशी कॉलेजमध्ये प्रवेश करते. तिच्यासाठी सर्व काही नवीन होतं. एकाच वेळी दोन मुलांशी तिची ओळख होते. एक होता राहुल, शांत स्वभावाचा, अभ्यासू आणि गंभीर. तो नेहमी पुस्तकं वाचण्यात रमलेला असायचा. दुसरीकडे सिद्धार्थ, तो हसमुख, मनमोकळा आणि प्रत्येकामध्ये सहज मिसळणारा. तो नेहमीच मित्रांच्या गराड्यात असायचा. मैत्रीचं नातं. श्रुतीची राहुल आणि सिद्धार्थ दोघांशीही चांगली मैत्री होते. राहुलसोबत ती अभ्यासाच्या गोष्टी, भविष्यातील करिअर आणि गंभीर विषयांवर बोलू लागली. तो तिला नोट्समध्ये मदत करायचा, तिच्या शंकांचे निरसन करायचा. त्याच्यासोबत असताना तिला सुरक्षित आणि शांत वाटायचं. दुसरीकडे सिद्धार्थसोबत ती कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये गप्पा मारायची, सिनेमाला जायची आणि मस्ती करायची. त्याच्यासोबत असताना तिला हसू आवरवत नव्हतं. तिच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत तो तिला साथ द्यायचा. भावनांचा खेळ. हळूहळू ही मैत्री प्रेमात कधी बदलली हे त्यांना कळलंच नाही. राहुलला श्रुतीची काळजी वाटू लागली. तिच्या चेहऱ्यावरचा लहानसा ताणही त्याला जाणवायचा. तिच्यासाठी तो काहीही करायला तयार होता. सिद्धार्थलाही श्रुतीची सोबत हवीशी वाटू लागली. तिला पाहिलं नाही की त्याला बेचैन वाटायचं. तिच्या चेहऱ्यावरची प्रत्येक हास्य त्याच्यासाठी महत्त्वाचं होतं. श्रुतीच्या मनातही गोंधळ सुरू होता. राहुलच्या शांत, गंभीर स्वभावात तिला आपुलकी जाणवायची, तर सिद्धार्थच्या आनंदी स्वभावात तिला जिवंतपणा वाटायचा. दोन्ही मुलं तिच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनली होती. एकाला दुखावून तिला दुसऱ्यासोबत राहावं असं वाटत नव्हतं. आणि तो क्षण, कॉलेजचा शेवटचा दिवस जवळ आला. प्रत्येकजण आपापल्या वाटेवर निघणार होता. राहुलने हिंमत करून श्रुतीला त्याच्या मनातील भावना सांगितल्या. तो म्हणाला, श्रुती, तू माझ्या आयुष्यात आलीस आणि त्याला एक वेगळीच दिशा मिळाली. तू माझ्यासाठी खूप खास आहेस. हे ऐकून श्रुतीला काय बोलावं हे कळत नव्हतं. थोड्या वेळाने सिद्धार्थही तिथे आला. त्यानेही आपले मन मोकळे केले. श्रुती, तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. तुझ्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. श्रुतीच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला दोघांनीही दिलेली साथ आठवली. राहुलने तिला दिलेला आधार आणि सिद्धार्थने दिलेला आनंद. दोन्ही भावना तिला महत्त्वाच्या होत्या. पण एकाच वेळी दोन मुलांवर प्रेम करणं शक्य नव्हतं. तिला एक निर्णय घ्यावा लागणार होता. शेवट. श्रुतीने दोघांनाही समजावून सांगितलं, राहुल, सिद्धार्थ, तुम्ही दोघेही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात.
तुम्ही दोघांनीही मला खूप आनंद दिला, पण प्रेमाची भावना एकच असते. मी कोणा एकाची निवड केली तर दुसऱ्याला दुःख होईल आणि मला ते नकोय. तिने कोणालाही निवडले नाही. तिने त्यांच्याशी असलेली मैत्री जपण्याचे ठरवले. कॉलेज संपले आणि तिघेही आपापल्या वाटांवर निघून गेले. पण त्या 3 वर्षांत कॉलेजमध्ये तयार झालेलं हे प्रेम त्रिकोण त्यांच्या आठवणीत कायम राहिलं. कधीही न विसरता येणारा असा तो अनुभव होता. कॉलेजमधील प्रेमाच्या अशा अनेक कथा असतात. तुम्हाला अशी कोणती तरी आठवण सांगायची आहे का?